नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधव, विधवा महिला, निराधार बांधव यांची सहा हजार रुपये पगारवाढ व्हावी यासाठी bacchu kadu यांनी maha elgar morcha Nagpur या ठिकाणी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या मोर्चाला यायचं आहे. तर आपले जे दिव्यांग बांधव आहेत तसेच इतर निराधार बांधव आहे, विधवा महिला आहे, या सर्वांना कळकळीची विनंती आहे की अठ्ठावीस ऑक्टोबरला सर्वांनी निघायचे आहे. बच्चू भाऊंचे आपल्यावर खूप उपकार आहे. ज्यावेळेस आपल्यावर उपासमारीची वेळ होती तेव्हा बच्चू भाऊंनी आपल्यासाठी प्रत्येक ठिकाणी संघर्ष केलेला आहे. आपल्याला सहाशे रुपये पगारीपासून आता अडीच हजार रुपयापर्यंत पगार करण्यासाठी त्यांनी कष्ट घेतलेले आहे. आता आपल्याला सहा हजार रुपये पगार करण्यासाठी बच्चू भाऊ हे धडपड करत आहेत. तर मग आपण आंदोलनाला जाणे गरजेचे आहे. भावांनो, आपण जर आता घराच्या बाहेर पडले नाही तर आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेतल्यासारखं आहे. थोडा विचार करा. आपल्यासाठी रात्रंदिवसाचा संघर्ष बच्चू भाऊंनी चालू केलेला आहे. आपण जर मोठ्या ताकदीने नागपूरला गेलो तर आपल्याला सहा हजार रुपये पगार भेटणार आहे. हात जोडून विनंती करतो की चार पाच दिवसाच्या वेळेसाठी वेळ काढा. आपल्या अन्नदात्याची आपल्यासाठी धडपड चालू आहे. आपण घरी बसून पगाराचा विषय करतो, अंत्योदय रेशन कार्डसाठी धडपडतो, मग आपल्याला भाऊच्या पाठीमागे उभे राहायचे आहे. या सरकारला आपल्या भाऊची ताकद केवढी आहे हे दाखवून देण्यासाठी आपल्याला नागपूरला यायचे आहे, ही कळकळीची विनंती करतो. दुसरीकडे नाही आल्या तरी चालेल, पण नागपूरला यायचे टाळू नका, ही विनंती आहे सर्वांना. तर मग नागपूरला येताना सूचना त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहे. तर मग कोणकोणत्या प्रमुख सूचना बच्चू भाऊंनी परिपत्रक काढून दिलेले आहे, तर त्या संदर्भात आपण माहिती बघूया की ब नागपूरला येण्यासाठी आपण कोणती काळजी घेणे गरजेचे आहे. तर बघू शकतो आपण, प्रहार जनशक्ती पक्ष मुक्काम आंदोलन नागपूर यांनी अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सर्वांना या सूचना केलेल्या आहे. सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार शेतकरी संघटना, प्रहार कामगार संघटना, प्रहार शिक्षक संघटना. विषय आहे की अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नागपूर येथे मुक्कामी maha elgar आंदोलन सुरू होत असून आंदोलनाच्या नियमावलीबाबत या ठिकाणी सांगितलेले आहे. तर नमस्कार, माननीय bacchu kadu यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेतील पुढील टप्पा maha elgar आंदोलन हे नागपूर येथे ठीक दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. सर्व सहभागी बांधव यांनी मुक्कामी राहण्याच्या अनुषंगाने येणे असून आपली गैरसोय टाळावी यासाठी आंदोलनस्थळी योग्य उपाययोजना होण्यासाठी सूचनावली बनवण्यात आलेली असून आपण त्या घट सर्व घटकांची अंमलबजावणी करावी व खालील आवश्यक साहित्य सोबत आणणे आवश्यक आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. सोबत आणावयाच्या वस्तूंची यादी: किमान पाच सहा दिवसाच्या भोजनाचे साहित्य, खाण्याचे जास्तीत जास्त पदार्थ सोबत घ्यावेत. झोपायचे अंथरूण, पांघरूण व मच्छरदाणी, दैनंदिन वापराचे कपडे व towel, torch, mobile charger, power bank, पिण्याची पाण्याची बॉटल, वैयक्तिक औषधे व अन्य आवश्यक वस्तू, हवामानाचा विचार करून पावसापासून किंवा थंडीपासून बचावाचे साहित्य, आपापल्या संघटनेचे ओळखपत्र आणि बिल्लासोबत ठेवावा. आंदोलनादरम्यान शिस्त, स्वच्छता आणि जबाबदारीने वर्तन करणे प्रत्येक कार्यकर्त्याचे कर्तव्य आहे. मुक्कामी ठिकाणी परस्पर सहकार्य, समन्वय आणि एकात्मतेचा भाव जपावा. आपला मुक्काम म्हणजे लढ्याची शपथ. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत परत फिरायचे नाही. हक्कासाठी लढा आहे, न्यायासाठी ठाम उभे राहा. प्रहार म्हणजेच जनतेचा आवाज. वरील सर्व घटकांची पूर्तता प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून पार पाडावी ही अपेक्षा, असे या ठिकाणी कार्याध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने ही सूचनावली काढण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी या सूचनांचे, या नियमांचे पालन करून अठ्ठावीस तारखेला यायचे आहे. हा जो मोर्चा आहे तो आपल्यासाठी आहे, आपल्या पगारवाढीसाठी मोर्चा होणार आहे, त्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी यायचे आहे असे आवाहन bacchu kadu यांनी केलेले आहे. तरी मित्रांनो, सर्वांनी मोठ्या संख्येने अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी जमायचे आहे आणि त्या बाबतीतील सर्व महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवर नेहमी वेळोवेळी मिळत राहणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, शेतमजूर बांधवांपर्यंत, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की जे बांधव maha elgar मोर्चाला येणार आहे त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ही सूचनावली आवश्यक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.